तो वाहतोय जरी प्रभू रामांच्या दिशेने तरी किती वेळपर्यंत? कथा संपत नाही तोपर्यंत. कथा संपली की नंतर त्या भक्तीच्या पाझराचा, देवाचा, त्या प्रसंगाचा काही संबंध तरी नाहीच म्हणतात. खूप इमानदार आहात तुम्ही सगळे. पण इथे एकदा निर्माण झालेला पाझर, कथा संपली का नाही संपली का, घरी गेला, उद्योगाला गेला तरी तो निर्माण झालेला पाझर कायमस्वरूपी जिथं निर्माण झालेला होता, ज्याच्याकडे जात होता त्यांच्याकडेच कायम वाहत राहणे याला खरी भक्ती असे म्हणतात. त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट नाही. निर्माण झालं ना एकदा पाझर, तो वाहतोय ना भगवंताच्या दिशेने, मग कायम त्याच दिशेने तेवत राहणे, वाहत राहणे याला भक्ती असं म्हणत असतात. साधू संतांचे खूप उपकार आहे आपल्यावर. गोस्वामी तुलसीदासांनी हा दिव्य अशा प्रकारचा ग्रंथ तुम्हा आपल्याला दिलेला आहे. माणूस हा खूप विचार करणारा प्राणी आहे, पण अडचण अशी आहे, जिथं विचार करावा तिथून मात्र तो विचार करत नाही आणि नको त्या ठिकाणी डोकं लावल्याशिवाय राहत नाही. त्याला माणूस म्हणतात. कल्पना करा, यत कदाचित गोस्वामी तुलसीदास बाबा नसते, महर्षी वाल्मिकी नसते, प्रभू रामांचं जीवनचरित्र आपल्याला कोणी सांगितलं असतं? माऊली ज्ञानोबाराय नसते, ग्रंथराज ज्ञानेश्वरी हरिपाठ कोणी सांगितलं असतं? कारण भगवंताच्या मुखातून आलेली ज्ञानगंगा श्रीमद भगवद्गीता आहे. ती भगवद्गीता प्रत्येकाला कळणार नाही, प्रत्येकाला समजणार नाही. हा साधू संतांच्या म्हणजे माऊलींच्या अंतरंगातला भाव आहे आणि म्हणून तो प्रत्येकाला साजेल, पचेल, रुचेल, कळेल असा अंतरंगामध्ये भाव ठेवून ज्ञानोबारायांनी
इकडे आहे पुढं.
त्याच्यावरच टीका केली आणि ज्ञानेश्वरीची रचना केली.
तुझ्या.
गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. ज्ञानोबारायांनी गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रकट केली. आज ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचे पारायण हजारो साधक गावोगावी करत असतात. रचना केलेली आहे, प्रत्येकाला कळेल अशा शब्दामध्ये केलेले आहेत. कारण ज्ञानोबाराय या जगाची माया आहे. सनाथाला कोणीही सांभाळेल, पण ज्ञानोबाराय हे अनाथांची माया आहे. ज्ञानराज माझी योग्याची माऊली, जेने निगमवल्ली निगम वेद वल्ली म्हणजे त्याला सुंदर फुटणारी पालवी ज्ञान स्वरूपामध्ये. ज्ञानोबारायांबद्दल बोलावं तेवढं कमी, स्वतः पांडुरंगाने बोलावं. ऐके गा ज्ञान चक्रवर्ती तव ज्ञानाचीच प्रत्यक्ष मूर्ती, परी पुससी जे अर्ती ते कळली मज. म्हणून अशा ज्ञानोबारायांनी ब्रह्मानंद लहरी त्या ठिकाणी प्रकट केली आणि त्याच्या माध्यमातून हे ग्रंथ आपल्याला कळतात. त्याचप्रमाणे गोस्वामी तुलसीदास बाबांना सुद्धा आपली काळजी वाटली. हीच रामकथा आधी महर्षी वाल्मिकांनी लिहून ठेवलेली आहे, रचना केलेली आहे, पण संस्कृतमध्ये आहे, गीतेसारखी. संस्कृत रामकथा जर श्रवण करण्याची इच्छा निर्माण झाली तर संस्कृत हे प्रत्येकाला घडत नाही. मग त्या ठिकाणी गोस्वामी तुलसीदासांना सुद्धा रामकथेचा आनंद घ्यायची इच्छा निर्माण झाली. पुन्हा आपण ऐकणार आहोत, स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा. स्वतःच्या समाधानाकरता रचना केलेली आहे कथेची, परंतु संस्कृतमध्ये नाही तर प्राकृतमध्ये रचना केलेली आहे. आज तुमच्यापैकी कोणीही व्यक्ती जर अंतरंगात भाव निर्माण झाला, रामकथा घरी आणायची आहे, वाचायची आहे, तरी रामकथा ही सोरठे, चौपाई आणि दोहा या तीन प्रकारच्या माध्यमातून लिहिल्या गेलेली आहेत. ज्याच्यामध्ये सोरठे सुद्धा आहेत, दोहे सुद्धा आहेत आणि चौपाई सुद्धा आहेत. आणि प्राकृतामध्ये असल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला कुठेच अडचण निर्माण होणार नाही याची फार दखल गोस्वामी तुलसीदास महाराजांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. परमात्म्याविषयी बोलत असताना तुलसीदास बाबा बोलतात, हरी अनंत हरी कथा अनंता, कहहि सुनहि बहुविध सब संता. राम।